ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अभिनेत्री स्मिता पाटील या इंडस्ट्रीतील एक हुशार आणि आकर्षक अभिनेत्री म्हणून ओळखल्या जायच्या. मराठीपासून ते बॉलिवूडपर्यंत त्यांची कीर्ती पसरली होती, पण त्या खूप लहान वयातच हे जग सोडून गेल्या. स्मिता यांनी त्यांच्या शेवटच्या काळात खूप त्रास सहन केला. त्यांची प्रकृती चांगली नव्हती. 13 डिसेंबर 1986 रोजी वयाच्या 31व्या वर्षी त्यांचं निधन झालं. मृत्यूपूर्वी 15 दिवस आधीच त्यांनी प्रतीक बब्बरला जन्म दिला होता, पण मुलाच्या जन्मादरम्यान अनेक कॉम्प्लिकेशन्स आल्या होत्या. 12 डिसेंबर रोजी स्मिता यांची प्रकृती बिघडल्याचे वृत्त आले होते. त्यांचा चेहरा पिवळा फिकट पडला होता आणि त्यांना उलट्या होत होत्या. त्यानंतर स्मिता यांना रुग्णालयात नेण्यात आले आणि त्या कोमात गेल्या. 13 डिसेंबर रोजी त्यांचं निधन झालं. स्मिता यांची शेवटची इच्छा होती की त्यांचे अंत्यसंस्कार वधूसारखे करावेत. त्यांच्या मृत्यूनंतर ती इच्छा पूर्ण झाली आणि त्यांना वधूसारखे सजवण्यात आले होते. स्मिता आणि राज बब्बर यांच्या प्रेमकथेची खूप चर्चा झाली होती. स्मिता पाटील यांचे लग्न 1985मध्ये राज बब्बर यांच्याशी झाले होते. राज आधीच विवाहित होते आणि त्यांना 2 मुलेही होती. राज आणि स्मितासाठी त्यांची पहिली पत्नी नादिरा यांना सोडले, पण त्यांचा घटस्फोट झाला नव्हता. स्मिताचे पालकही या नात्यावर खुश नव्हते, पण स्मिता मरण पावल्या तेव्हा राज बब्बर पुन्हा त्यांची पहिली पत्नी नदिराकडे परतले. राज बब्बर आणि स्मिता पाटील यांच्या मुलाचे नाव प्रतीक बब्बर आहे. प्रतीकसुद्धा फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो. त्याने नुकतेच प्रिया बॅनर्जीशी लग्न केले. या लग्नाला राज बब्बर उपस्थित नव्हते. त्यांच्या नात्यात कटुता असल्याचं बातम्या येत होत्या. प्रतीकने अलीकडेच त्यांचे आडनाव बदलून प्रतीक स्मिता पाटील असं केलं आहे.